नमस्कार कोकणकर, कसे असात? बरे असाच ना? मी आता गावाक इलय आणि गावची मजा बघूया. चला घरात जाऊया. पाऊस येता, हे बघा पाऊस चालू झालो. आता हयसर आपल्याक बघूचा ह्या पावसातला सगळा वातावरण आणि घरातलो ह्या पोरग्यांचो धागडधिंगाणो. ही सगळी शेजारची पोरगी आमच्या घरात आज जमलेली आहेत. पाऊस असल्यामुळे घरात अडकली आणि त्या अडकलेल्या वेळेचा उपयोग करून घेण्यासाठी ह्यांनी ही पार्टी अरेंज केली आहे. बघूया काय करतात ती. हे बघा, ही सगळी बाजूची पोरगी आहेत. ह्याच्यात एक माझो पण झील हा. ह्यांनी गावाक येऊन गावचा फूड खावचा, तर ह्यांनी चायनीजवर ताव मारूचो ठरवल्यानी या. ह्यो मॅगी बनवल्यानी या, चायनीज सूप बनवल्यानी आणि ही सगळी मजा करतात. मित्रांनो, मी गावाक इलय ह्यो पहिलोच व्हिडिओ टाकतोय. बरेचसे व्हिडिओ गावातले सगळे टाकणार आहे याच्यापुढे. सगळ्यांनी व्यवस्थित रोज लाईक सबस्क्राईब करा, लक्ष द्या, कारण गावाक रेंज नसल्यामुळे कुठलाच व्हिडिओ मी टाकलेला नाही आहे. आता टाकायला सुरुवात करतोय. हा पहिलाच व्हिडिओ तुमच्यासमोर आहे. ह्या पोरांची मजाक मस्ती. पुढे एक एक व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर येईन आणि तुमका दाखवचो प्रयत्न करेन मी गावात काय बघितलंय, काय केलंय, काय नाही. एक लग्न पण मी तुमच्यासमोर दाखवणार आहे. माझ्या पुतण्याचं लग्न झालेलं आता. हे बघा, हे डिश कसे लाईनीत लावलेली आहेत आणि ते स्नॅपच्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे फोटो काढायसाठी करतात. चला मग पुढे भेटू लवकर.